असं आहे की मागच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वक्फचा घोटाळा झाला आणि वक्फच्या जमिनी या कोणी कोणी लाटल्या त्यात कोणकोण काँग्रेसचे नेते होते हे आपण सगळ्यांनी पाहिल्या त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे यांना वक्फशी काही घेणं देणं नाहीये त्या जमिनीशी यांना घेणं देणं आहे त्या जमिनी कशा लाटता येतील हा यांचा प्रयत्न आहे जे बिल आलं होतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी येणार होती हे जे काही जमिनी लाटणारे लोक आहेत यांना टास्क पडणार होती म्हणून त्यांनी त्याचा ते विरोध केला पण ठीक आहे आता ते बिल समितीकडे आहे त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल ये, ये जो वक्फ का बिल आया था कांग्रेस को इससे कोई लेन देन नहीं है उनको लेन देन वक्फ की जमीन से है क्योंकि पिछले समय महाराष्ट्र में भी जब इनकी सरकार थी इन्होंने बहुत बड़ा वक्फ का घोटाला किया इसका रिपोर्ट भी सदन के सामने आया है किस प्रकार से कांग्रेस के नेताओं ने वक्फ की जमीन हड़पी और वक्फ के नाम पर सारी जमीनें अपनी संस्थाओं को ली तो इनको ट्रांसपेरेंसी नहीं चाहिए ये बिल ट्रांसपेरेंसी लाने वाला बिल था ये चाहते हैं कि इसी प्रकार से वक्फ बोर्ड का कारोबार चलता रहे ताकि वक्फ को सामने कर करके ये ज़मीनें हड़पते रहे